नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये देवीची ओटी एकदम योग्य पद्धतीने कशी भरायची, नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी भरायची आणि ही ओटी भरावीच लागेल का, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तर सर्वांनी घटस्थापना केलेली असेल आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारे देवीची सेवा करत असतो आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे देवीची ओटी भरणे. नवरात्र म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्याला एक खूप चांगली संधी मिळालेली असते. त्यामुळे नवरात्रीमध्ये अगदी तुम्हाला जमेल त्याप्रमाणे तुम्ही देवीची ओटी नक्की भरा, कारण आपल्याला पुत्र, आरोग्य, धन, सौभाग्य देणारी ही कुलस्वामिनीच असते. म्हणून नवरात्रामध्ये आपल्या कुलस्वामिनीची ओटी ही अवश्य भरावी, त्यामुळे देवीचा आशीर्वादही आपल्याला मिळत असतो. कुलदेवी ही आपल्या कुळाची आई असते, त्यामुळे नवरात्रीतच नाही आपण इतर वेळी सुद्धा आपल्या कुलदेवीच्या दर्शनासाठी कधीतरी जातो देवदर्शनाला म्हणून, तेव्हा सुद्धा आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरू शकतो. आणि वर्षभरातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तुम्ही तिथे देवीची ओटी नक्की भरा. नवरात्रीमध्ये जमलं नाही तरी चालेल, पण वर्षातून एकदा आपल्या देवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देवीची ओटी नक्की भरावी. आता नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी भरावी? तसं तर नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा देवीच्या सेवेसाठी शुभ असतो, त्यामुळे तुम्ही नवरात्रीतल्या कोणत्याही दिवशी ओटी भरू शकता. मात्र अष्टमी आणि नवमी या तिथीला म्हणजे 8व्या आणि 9व्या माळेला ओटी भरणं अतिशय शुभ मानलं जातं. यावर्षी 30 सप्टेंबर रोजी अष्टमी तिथी आहे आणि 1 ऑक्टोबर रोजी नवमी तिथी आहे. आता ही देवीची ओटी आपण आपल्या घरातील घटाजवळ पण भरू शकतो किंवा आपल्या गावामध्ये कुठे देवीची स्थापना केलेली असेल जवळपास तिथे पण देवीची ओटी भरू शकतो किंवा आपल्या ग्रामदेवतेची ओटी भरू शकतो. आणि त्यासाठी वेळेचं पण बंधन नाही, तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण देवीची ओटी भरू शकता. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण देवी आईची ओटी भरायची आहे. आणि ओटी का भरायची, तर ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे आणि देवीची ओटी भरणं म्हणजे देवीचा एक प्रकारे मानसन्मान करण्यासारखं आहे. आणि मी मगाशीच सांगितलं की आपल्याला पुत्र प्राप्ती, आरोग्य, धनसंपदा, सौभाग्य देणारी ही कुलस्वामिनीच असते, त्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायची आहे. तर आता आपण ओटी योग्य पद्धतीने कशी भरायची ते पाहूया की जेणेकरून ती ओटी भरल्याचं सर्व फळ आपल्याला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओटी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, मनापासून भरायची आहे. उगीच कोणी पण काही सोन्या चांदीच्या वस्तू देतंय किंवा खूप महागड्या साड्या देतंय म्हणून आपण दिलंच पाहिजे असं अजिबात नाही. आपण फक्त मनापासून खणा नारळाने पण ओटी भरली ना तरीही चालू शकतं. आपल्या मनातला भाव सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. देवीला भक्तिप्रिय असते, त्यामुळे काहीही असो आपण ती गोष्ट किती मनापासून करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपापल्या इच्छेनुसार यथाशक्तीने आपण ओटी भरायची आहे. तर ओटी भरण्यासाठी इथे मी एक साडी घेतली आहे. तुम्ही नऊवारी साडी पण घेऊ शकता. देवीची 9 रूपं यांचं प्रतीक म्हणून नऊवारी साडी पण घेतात किंवा काठापदराची पण साडी घेतली तरीही चालेल. किंवा तुम्ही घरामध्ये जर घटाजवळ ओटी भरणार असाल तर तुम्ही साधी सहावारी साडी पण घेऊ शकता की जेणेकरून तुम्हाला त्याचा नंतर वापर करता येईल. कारण घरामध्ये जर ओटी भरली तर देवीचा प्रसाद म्हणून घरातील कुलस्त्रीने ही सहावारी साडी नेसायची असते. नंतर त्यावरती खण म्हणजेच ब्लाऊज पीस घ्यावा. साडी आणि खण या दोन्हीचाही रंग शुभरंग असावा, जसे की लाल, पिवळा, हिरवा, केशरी असे शुभरंग निवडावेत. नंतर त्यावरती पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा. नारळ शक्यतो सोलून घेऊ नका, पूर्ण नारळ घ्यावा. त्याबरोबरच ओटीसाठी तुम्ही सौभाग्यालंकार पण घेऊ शकता, ज्यामध्ये हिरव्या बांगड्या, जोडवी, पैंजण किंवा काळे मणी असं काही असतं. बाजारामध्ये अशी पुडी मिळते सौभाग्यालंकारची, ती पण तुम्ही त्यावरती ठेवू शकता. त्यानंतर त्यावरती एखादं फळ ठेवायचं. डाळिंब किंवा केळी हे देवीचं आवडतं फळ आहे, यापैकी तुम्ही एखादं फळ ठेवू शकता. देवीला आवडणारी वेणी घ्यावी किंवा लाल फूलसुद्धा देवीला अत्यंत प्रिय आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. तांबूल म्हणजेच पानाचा विडा घ्यायचा, त्यावरती दक्षिणा ठेवावी. 11, 21, 51 किंवा 101 रुपये तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार त्यावरती दक्षिणा ठेवू शकता. नारळ ठेवताना नारळाची शेंडी देवीकडे करावी. तर हे ओटीचं सर्व साहित्य आपण एका ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर महिलांनी कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि नारळावरती पण हळदी कुंकू वाहायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या ओटीची पण पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून त्यावरती एखादं फूल ठेवायचं आहे. अनेक लोक पाच वाण पण ठेवतात, ज्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. तर तुम्ही हे पण ठेवू शकता. त्यानंतर ही ओटी आपल्याला ओंजळीमध्ये घ्यायची आहे आणि आपल्या छातीच्या समोर धरायची आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपल्याकडून भावपूर्ण उन्नती व्हावी अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर ही ओटी देवीच्या चरणाला स्पर्श करायची आहे. घट असेल तर घटाला तुम्ही हलकासा स्पर्श करा आणि ओटी अर्पण करा. अर्पण केल्यानंतर देवीला हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे. एक लक्षात ठेवा, ओटी अर्पण केल्यानंतर पण आपल्याला ओंजळीने 2 वेळा तांदूळ त्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि नंतर देवीला हात जोडून प्रार्थना करा की हे देवी आई, मी अगदी मनापासून यथाशक्तीने तुझी ही साधी सोपी ओटी भरली आहे, तिचा तू स्वीकार कर. माझ्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य भरभराटी नांदू दे. काही चूक आमच्याकडून झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ कर आणि ही ओटी मी यथाशक्तीने भरलेली आहे तर त्याचा तू स्वीकार कर, अशी प्रार्थना करावी. ओटी अर्पण केल्यानंतर यातले अगदी थोडेसे तांदूळ स्त्रियांनी आपल्या पदरामध्ये घ्यायचे आहेत किंवा आपल्या ताटामध्ये टाकायचे आहेत. जर गुरुजी तिथे असतील मंदिरामध्ये तर ते आपल्याला प्रसाद म्हणून एखादं फूल किंवा काहीतरी फळ किंवा थोडेसे तांदूळ आपल्या पदरामध्ये देतात, तर ते तुम्ही देवीचा प्रसाद म्हणून घेऊ शकता. फळ दिले तर आपण प्रसाद म्हणून घरीच खाऊ शकतो. तांदूळ दिले तर ते आपण आपल्या धान्यामध्ये टाकू शकतो. साडी दिली तर आपण स्वतः वापरू शकतो किंवा वेणी दिली तर ती आपण स्वतः घालायची आहे. अशा प्रकारे तुम्ही ओटी भरू शकता. अशा पद्धतीने आपण आपापल्या यथाशक्तीनुसार नवरात्रीमध्ये देवीची ओटी नक्की भरावी, याचा आपल्याला नक्की चांगलं फळ मिळेल, देवीचा आशीर्वादही मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.